चला आता गरमागरम चहा घेऊया वरती बसून मस्त पावसाचा आनंद घेत.
स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मी सुनीता.
मी अश्विनी. आज आपण फणस कट करणार आहोत. वानोळा मिळालेला आहे ते आम्हाला, तर ते कटिंग करणार आहोत आपण आता आणि त्याचा आस्वाद घेणार आहोत. चला तर मग तुम्ही पण या आमच्याबरोबर फणसाचा आस्वाद घ्यायला.
8 किलोचा तरी.
जास्त असेल. हे बघा किती गरे निघाले. या तुम्ही पण गरे खायला.
याच्यातले बरेचसे फस्त पण झाले.
फस्त पण झाले.
हे बघा, यांनी खाल्ले ते.
हे बघा कसे चिकट झाले आता. हा चीक निघत नाही. तुमच्याकडे काही सोल्युशन असेल तर सांगा आम्हाला. कसे काढतात ते, कसे धुतात ते हात.
हा तर दाखवा तुमचे.
लावून मी चीक काढतोय, ट्राय करतोय.
आता आम्ही बाहेर निघालो. रस्त्यात जाताना डिझेल टाकलं आणि मग मुलांच्या आवडीच्या चायनीज कॉर्नरला चायनीज खायला गेलो.
तिथे गेल्यानंतर मुलांनी त्यांच्या आवडीचे पदार्थ ऑर्डर केले. त्यात soya chilli, Manchurian, Manchurian rice, नूडल्सची order दिली. ऑर्डर यायला साधारणतः 20 ते 25 मिनटं लागले. तोपर्यंत आम्ही सर्वांच्या आवडीचे स्टार्टर एन्जॉय केले आणि गप्पा मारल्या.
घरी आल्यावर आम्ही बाहेर बसूनच आईस्क्रीम एन्जॉय केलं. त्याच्यानंतर भरपूर गप्पा मारल्या. चला तर मग आजपुरतं इतकंच. व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.